विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या शरीराचे अवयव त्यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते शिकणार आहोत. हा, त्यांना इंग्रजीमध्ये म्हणतात Body Parts.
हो.
काय म्हणतात?
Body parts.
Okay. हे जे आहे तुमचं हे डोकं आहे का नाही, या डोक्याला म्हणतात इंग्रजीमध्ये head. Head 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 म्हणजे डोके. डोक्यावर हे जे आहेत याला म्हणतात केस, आहे का नाही?
हो.
हेअर हेअर म्हणजे केस. हेअर म्हणजे केस. हे आहे कपाळ, आहे का नाही? फॉरहेड फॉरहेड म्हणजे कपाळ. फॉरहेड म्हणजे कपाळ. आयब्रो आयब्रो म्हणजे भुवई. आयब्रो म्हणजे काय? आय म्हणजे डोळा. आय म्हणजे डोळा. आता हे डोळ्याचे जे पापण्या आहेत का नाही, त्या पापण्यांना म्हणतात आयलीड.
हो.
आयलीड म्हणजे पापणी. आयलीड म्हणजे पापणी. आणि हे जे पापणीचे केस आहेत ना, याला म्हणतात आयलॅशिज.
हो.
आयलॅशिज म्हणजे पापणीचे केस. आयलॅशिज म्हणजे काय? ओके. चिक म्हणजे गाल. चिक म्हणजे गाल. नोज म्हणजे नाक. नोज म्हणजे नाक. इयर म्हणजे कान. इयर म्हणजे कान. आता आपलं हे जे तोंड आहे पूर्ण, त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात माउथ. माउथ म्हणजे तोंड. माउथ म्हणजे तोंड. लिप म्हणजे ओठ. लिप म्हणजे ओठ. लिप म्हणजे ओठ. टीथ म्हणजे दात. टीथ म्हणजे दात. टंग टंग म्हणजे जीभ. टंग म्हणजे जीभ. हा जो जबडा आहे ना, जबडा, याला म्हणतात जॉ. जॉ म्हणजे जबडा. जॉ म्हणजे जबडा.
आणि ही जी आपली हिरडी का ना, हिरडी, हिला म्हणतात गम. गम म्हणजे हिरडी. गम म्हणजे हिरडी. आणि पूर्ण चेहरा आहे का नाही, पूर्ण चेहरा, याला म्हणतात फेस. फेस म्हणजे चेहरा. फेस म्हणजे चेहरा. हा पूर्ण चेहरा आहे ना, याला इंग्रजीमध्ये म्हणतात फेस. काय म्हणतात? ओके. आता पहा, हा हात आहे ना, हँड म्हणजे हात. हँड म्हणजे हात. शोल्डर म्हणजे खांदा. शोल्डर म्हणजे खांदा. आर्म म्हणजे बाहू किंवा दंड. आर्म म्हणजे बाहू किंवा दंड. हा जो कोपर आहे ना, कोपर, याला म्हणतात एल्बो. एल्बो म्हणजे कोपर. एल्बो म्हणजे कोपर. रिस्ट म्हणजे मनगट. रिस्ट म्हणजे मनगट. फिंगर्स म्हणजे बोटे. फिंगर्स म्हणजे बोटे. थंब म्हणजे अंगठा. थंब म्हणजे अंगठा. Index finger. Index finger म्हणजे तर्जनी. मिडल फिंगर म्हणजे मध्यमा. मिडल फिंगर म्हणजे मध्यमा. पूजा करण्यासाठी किंवा अंगठी घालण्यासाठी हे बोट वापरतात, तर हिला म्हणतात रिंग फिंगर. रिंग फिंगर म्हणजे अनामिका. Little finger. Little finger म्हणजे करंगळी. आणि हा जो पूर्ण तळहात आहे ना, याला म्हणतात पाम. पाम म्हणजे तळहात. पाम म्हणजे तळहात. नेक म्हणजे मान. नेक म्हणजे मान. बॅक म्हणजे पाठ. बॅक म्हणजे पाठ. चेस्ट म्हणजे छाती. चेस्ट म्हणजे छाती. स्टमक म्हणजे पोट. स्टमक म्हणजे पोट. आणि ह्या पोटावर जी बेंबी असते ना, बेंबी, तिला म्हणतात नेव्हल. नेव्हल म्हणजे बेंबी. बेंबीला दुसरं नाव आहे नाभी. बेंबीला दुसरं नाव काय आहे? लेग म्हणजे पाय.
लेग म्हणजे पाय.
लेग म्हणजे पाय.
नी म्हणजे गुडघा.
नी म्हणजे गुडघा.
नी म्हणजे गुडघा.
नी म्हणजे गुडघा.
अँकल.
अँकल.
अँकल म्हणजे घोटा.
अँकल म्हणजे घोटा.
अँकल म्हणजे घोटा.
अँकल म्हणजे घोटा.
आणि याला टोज म्हणतात, टोज.
टोज.
टोज म्हणजे पायाचा चवडा किंवा हे पंजा पुढचा टोज.
हो. टोज.
आणि हा जो पूर्ण पाय आहे ना, पाऊल, पूर्ण पाऊल, याला म्हणतात फूट.
हो. फूट.
फूट म्हणजे पाऊल.
फूट म्हणजे पाऊल.
फूट म्हणजे पाऊल.
फूट म्हणजे पाऊल.
अशाच पद्धतीनं आपण आता शरीराच्या बाहेरून दिसणारे हे जे वेगवेगळे अवयव आहेत ते पाहिले, तर आता शरीराच्या आतमध्ये या डोक्याची कवटी नाही, याच्या आतमध्ये असतो मेंदू, त्याला म्हणतात ब्रेन.
ब्रेन.
ब्रेन म्हणजे मेंदू.
ब्रेन म्हणजे मेंदू.
आणि हे जे डोळा आहे का नाही, हा डोळा सुद्धा आपण बंद करतो, म्हणजे तो आतल्या भागात आहे. तर डोळ्याचं हे जे बुबुळ आहे, बुबुळ, हे बुबुळ त्याला म्हणतात आयबॉल.
आयबॉल.
आयबॉल म्हणजे बुबुळ.
आयबॉल म्हणजे बुबुळ.
ह्या छातीचा पिंजरा आहे का नाही, याच्या आतमध्ये हृदय असतं, हृदय.
हो.
हार्ट म्हणजे हृदय.
हार्ट म्हणजे हृदय.
हार्ट म्हणजे हृदय.
हार्ट म्हणजे हृदय.
आपले जे मूत्राशय आहे, मराठीमध्ये त्याला मूत्राशय म्हणतात, इंग्रजीमध्ये त्याला किडनी म्हणतात. Kidney.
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 Kidney म्हणजे मूत्राशय.
किडनी म्हणजे मूत्राशय.
आणि अशा पद्धतीने आपले हे जे शरीर बनलेलं आहे, या शरीराच्या आतमध्ये हे जे कडक दिसतंय का नाही, जाणवतं आपल्याला हात लावल्यावर, त्याला हाड म्हणतो आपण. बोन्स म्हणजे हाडे.
बोन्स म्हणजे हाडे.
बोन्स म्हणजे हाडे.
हाडे.
हा?
हो.
आणि ही जी आपली सगळी त्वचा आहे का नाही, त्वचा, याला काय म्हणतात?
हो.
स्किन.
स्किन.
स्किन म्हणजे त्वचा.
स्किन म्हणजे त्वचा.
स्किन म्हणजे त्वचा.
स्किन म्हणजे त्वचा.
अशा पद्धतीनं वेगवेगळे Body Parts आपण आता शिकलेलो आहोत. घरी गेल्यानंतर तुम्ही आपल्या आईला, वडिलांना, आजी आजोबांना अशा पद्धतीने आम्ही Body Parts शिकलोय हे त्यांना सांगायचं, प्रॅक्टिस करायची, म्हणजे तुम्हाला ते कायम लक्षात राहील. आपली मातृभाषा मराठी, आपण त्यामुळे मराठी शब्द वापरतो, पण आपण इंग्रजी आवर्जून शब्द वापरले पाहिजेत, जेणेकरून तुमच्या ते कायमस्वरूपी लक्षात राहील. ओके.